वाटेत तू कुठेही जाऊ नको निघोली तू कुठेही जाऊ नको निघो ना स्वार्थ काही लपला बेटी मध्ये कुणाच्या या वेगळी जगाच्या नजरे नकोचला या वेगळी जगाच्या नजरे

शब्द सारे कधी सुखाचे तर कधी दुःखाचे आभास भासवते सारे कधी सुखाचे तर कधी दुःखाचे आभास भासवते सारे प्रेम जिवाळा प्रेम आणि जिवाळा यातूनच शेवटी कविता ही प्रेम जिवाळा यातूनच शेवटी ही कविता ही स्फूर्ते आणि निसर्गाच्या लावण्याला हीच कविता बोलते कविता असते अर्थपूर्ण बघा कविता असते अर्थपूर्ण शब्दांची कविता असते अमर्याद शब्दांची जपलेल्या जाणीवांची जपलेल्या जाणीवांची आणि सोसलेल्या कुणाची कविता नसते केवळ गीत बरं का केवळ नसते कवितांचे गीत ज्यात असते भरलेली प्री ज्यात असते भरलेली प्री असतो त्या जिवाळा असतो त्या जिवाळा कधी असतो दुरावा

असतात प्रेमा नाती प्रेमाची तर कधी नाती दुःखाची कधी नव्हतं राजकारण तिला कधी नव्हतं राजकारण तिला कधी तुझे दुरावा तिला त्यात कधी ओळीव राहील त्यात कधी ओळीव राहील कधी नसतो आधार पण दिला कधी एकाकी कधी एकाकी कधी सांगते कविता रंगसंगती कधी एकाकी तर कविता सांगते रंगसंगती कधी विशाल सागर कधी विशाल सागर कधी नदीचा किनार कथा असते जगायची कविता असते जगायची कविता असते समजायची कविता असते जगायची कविता असते समजायची भावपूर्ण शब्दांनीच तिला आपलीशी करायची भावपूर्ण शब्दांनीच तिला आपलीशी करायची त्या भावपूर्ण शब्दांनीच तिला आपलीशी करायची आता एक शेवटी गजर टाईप मध्ये कविता माझी आहे माणसे मी पाहिली स्वास्थ्य अपुणा शोभणारी पाहिली माणसे मी पाहिली माणसाना मारे पाहिली माणसाना पाहिली चालताना माणसांची पाहिलीही पाहिली साथ देणाऱ्या जनाची साथतीही पाहिली वेदनेशी बोलणारी वेदना पाहिली वेदनेशी बोलणारी वेदना पाहिली दुःख वेळ्या माणसांची सारी पाहिली दुःख वेड्या माणसांची दुःख सारी पाहिली हात सारे रंगलेले हात सारे रंगलेले माणसे मी पाहिली रंगलेले हात होते रंगलेले हात होते श्रीमंती ही त्यांची पाहिली श्रीमंती ही त्यांची पाहिली दुःख वेड्या माणसांची दुःख सारी पाहिली राजनीती पावलांनी खेळण्यास धावली राजनीती पावलांनी खेळण्यात धावली युवताना पावलांची सामती ही पावली दुःख वेड्या माणसांची दुःख सारी पाहिली शेवटी शेवटी हा प्रश्न आला भावनेच्या त्या क्षणी शेवटी हा प्रश्न आला भावनेच्या त्या क्षणी आणि त्या क्षणाला त्या मनाची शांतता ही बंगली त्या क्षणाला त्या मनाची शांतता ही बंगली बहुत अच्छा खूप बहुत खूप